तर शूटिंगवरनं आल्यापासून काही ब्लॉग घेतला नाही बघा आणि थोड्या वेळ झोपली पण होते. झोपेत नाही ते उठले आता आणि सहजच गॅलरीमध्ये आले होते, तर कुत्रा आलं बघा. तर मी सुट्टीला म्हणलं माझी मैत्रीण आहे बघा, भारी का माझी मैत्रीण, बोललेलं सगळं कळतं.
मैत्रिणी एकच नंबर.
पहिल्यांदा बुकले तिला म्हणलं मी तुझी मैत्रीण आहे, त्याच्यामुळे ते अजिबात मला बुकले नाही, आहे का नाही.
हम्म.
तर चला आता मला खाली जाऊन करायचंय स्वयंपाक. आता मी खाली जाते आवरून, डोकं इथे विचारते, स्वयंपाकाला लागते, आपण जायचे कामाला आणि मी लावते मोबाईल चार्जिंगला.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पिवडीला हॉस्पिटलला घेऊन. इथं आहे पिऊ आणि पिऊला येतोय ताप, म्हणून पिऊला आता मी ना आपा चाललोय दवाखान्यात घेऊन. मामी आहे तर इथंच. अरे मामीचे घरी घरची काम आहेत म्हणून मामी इथंच थांबतात. आता मी ना आपा जाणार आहे पिवडीला घेऊन दवाखान्यात. आहे ना पिऊ, ताप आलाय तिला. बस पिऊ, चला आपण जाऊ आता दवाखान्यात. हा ताप आलाय पिवडीला, अशी ग बसली. चला पिऊ आला बघ दवाखाना, चल ए, चल चल जायचं का? चला हे पिऊ.
नाही नाही काय नाही काय काय नाही बाबा, काय नाही, काय नाही.
पिऊ हम्म?
रडून गेली. हम्म. काय नाही.
लागली रडायला की.
झालं झालं हो. झालं मी आहे की.
तर चला इथं आता गोळ्या आणायला लावल्या, तर गोळ्या औषधं पिऊसाठी. तर चला ते घेऊन येऊ आता. पिऊ चला, घेतल्या तुझ्या गोळ्या आता, चल.
ते सांगितलं कसं चालायचं.
हा चला. तर चला आता पिऊला औषध दिलं तर दोन, आता ते औषध घेतलं तर तिला आता घरी गेले की पाजायचंय. आता पिऊ यायला लागली. कुठे गेली? इथं इथं पिऊची औषधं ह्याच्यात चार चार एम एल पाजायच्या दोन औषधं, सकाळ संध्याकाळ. पिऊ आली होय.
हं.
हे पिऊ चॉकलेट घेऊन आली.
धर.
चॉकलेट आणली होती की मी.
चॉकलेट दिली तिला त्या दिदीने.
<laughs> तर चला आता पिऊ पण आली, आता आपण जाऊ घरी आणि पिऊला औषधं पाजू. चला तर आता आपण घरी आलोय आणि पिवडी एकदा पिती पाणी आल्या आल्या. होय पिऊ, आता पिऊला आपण औषधं पाजू सगळी. चला तुम्हाला दाखवतो कोणतं औषध पाजायचं तिला किती.
बरं चला आता पिवडे तर खा बरं, आजीपाशी बसून का पडदेशने जेवण कर, तुला औषधं पाजायच्या. चल हा खा, बस आजीपाशी.
पिहू तुला कुठे नेऊ बाबू? औषध पित बाबू.
पिऊ इकडे ये, औषध प्यायचे आता.
पिवड्या पिवड्या इकडे औषध सोना जेव.
चल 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 चल, लागलेलं खेळाय दादा बस. चल औषध प्यायला, औषध प्यायला चल की.
फळायला चाकवान रे, चाकवान ग, चाकवान चाकवान ह्याला फळायला. आता मी पिहूला औषध पाजणार आहे कारण तिला ताप आलाय आणि खोकला पण लागतोय.
एवढ्या चाकू घेऊन या, एवढ्या चाकू आण.
पित्ता पिवड्याला का आलाय? कारण तिच्या लागल्यात आता दाडा हे व्हायला यायला.
हा दाडा आहे असं डॉक्टरांनी सांगितलंय, दाडा यायला लागले आता.
हा
तर आता इथं आहे औषध, बघू पिहू पिती का नाही औषध माझ्याकडून.
ए ये इकडं,
पिवड्या हे बघा, हे असं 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 करायचं असतंय इकडे.
इकडे ये, बस इथं, इथं बस. थांब की. ते औषधाकडे बघून ती चालली.
अगं माझा बाबू, अगं माझा जुंगू, अरे माझा पुंगू,
काय ग पिवले ती?
औषध यू औषध चू.
बघ औषध चार.
अरे पळून
अरे थांब की, थांब ए, थांब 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 थांब
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या की,
थांब की.
जाऊ द्या.
माझा झिंगा,
बया हरे पाव.
पळून चालली.
ए, माझ्या बाबाला पाजायचं.
अरे माझा पुंगा, अरे माझा झिंगा, अगं माझा पुंगा, अरे माझा झिंगा, आलं माझा पुंगा, औषध मिळतं बाबू माझं.
ए ये इकडं, इकडे ये, औषध हो. पिवले पिवले औषध.
वन टू थ्री गो कमाल.
पाणी पी, जायचं आपण बाहेर, पाणी पी.
पाणी लगी पिती.
बघ पाणी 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 ते डोळा पाणी
पाणी पाणी
थांबा की, तुझ्या तोंडातलं ते
पाणी पाणी.
तसं टोपण पाणी पाच की पाणी पिके.
हा थांब थांब थांब.
पाणी पी.
थांबून थांबून पाच लई लई
हम्म
गालास दिला की लगी पिती.
लई लई पाच थांबून.
आता त्याला गलासच आहे म्हणा, आपण असं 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 करू.
राहू द्या, कसं चल तिकडं, चल किचन, किचन चल.
हा दर पिऊ चल. त्याला असं फाजवा लागेल इथं असं गलास
पाणी पाणी.
आहे का? लहानपणी आम्ही पण असंच औषध पिताना नकर करायचो. आमच्या आई तर असं नाक दाबून नार ठोसायचं औषध.
आहे.
ह्यांच्या टायमाला दवाखानाच नव्हता. तापाची वाकायची एखादी गोळी आणली तर आणायची.
मी सांगतोय तर तोंडात औषध वाचायचं मन दवाखान्यात नव्हतं. काय गाड्या आहे आम्ही काय असं अं, आदिवासीच्या काळात जन्मलोय होय आम्ही. आज आता वीस तीस वर्ष झालं दवाखाना ह्यो ब- शंभर वर्षापासून दवाखाना आहे.
दवाखान्यात
आमची कारण होते म्हणून आम्ही नेत नव्हतो दवाखान्यात.
दवाखान्यात नव्हता.
ए चल इशे, एवढं टोपण पाच तिला.
एक पाजायचं टोपान दिला.
नाही, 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 फुल.
असली पोरगी
हा, उलटा खावायचं दाबून औषध पाजून
सगळं औषध हे केलं.
बाहेर काढ. तर बघा आपणला कुरवड्या खायच्यात, तर मी अगोदर म्हणलं आत्यांना सांगा का तर आत्या खवळतात असं तळल्यानंतर म्हणल्या सणाला इथे तळायचं. तर मी खाली आले, खालच्या पापड्या कुरवड्या तांदळाच्या इथे घेतल्यात. आपा म्हणले तळ, तिला कशाला सांगायचंय. आता ही मोठी लेट परत भरून जर आत्यांना दिसली तर आत्या खवळणार, इतकं कोण खाणार म्हणून. लय तळल्यावर कोण खात नाही, सगळीच बसल्यावर संपत्या. किती वाजले आता? दोन वाजले का दुपारच्या? किती वाजलेत मला पण माहित नाही, पण घेतले सगळं तळायला. तर आता आम्ही सगळे बसून खायला आहे कुरवडी भातोडी आणि तांदळाच्या कुरवड्या पण केल्यात बघा. ही पांढऱ्या शेपटी तांदळाच्या कुरवड्या आणि गव्हाच्या पण कुरवड्या आहेत. त्याच्यामध्ये इतकं सारं मी घेतलंय, किचन कट्ट्यावरतीच घेतलंय. म्हणलं तळावं पटापटा आणि खायला द्यावं. आणि आज गुरुवार असल्यामुळं लाईट पण गेली होती, लाईट पण आली आता, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंग लावला होता, वरती होता. सुट्टी लागायला लागली, घे म्हणलं आपण तळतोय दाखवू थोडंसं. केलेलं दाखवलं होतं, तळलेलं दाखवलं नव्हतं. तर नक्की सांगा आमच्या कुरड्या कशा वाटतात तळल्यानंतर. लय वेळ वाटतं तेल भाजायचं. तर आता माझं तळून इथे झालंय सगळं. आणि नुसतं ही तांदळाचं बघा एकदम कुरकुरीत चांगलं लागतं खायला. आणि दुसरे कुरवड्याचं आणि तांदळाचे पापडे केलेलं कृषांनी घेऊन गेल्यावरती ताट त्यांच्याकडं. आता हेच राहिले, ही जाते मी पण वरती घेऊन. इथं बघा आता आम्ही सगळेजण खात बसलोय. खाली आत्यांना आणि आपांना पण दिले, आई पण बसली इकडं.
ठीक आहे मम्मी.
सुट्टी पिवड्या झोपली.